नाव सांगा तुमचं.
गुलाब नामदेव कचरे.
बरं, कुठून आले?
येरळपुरी.
येरडपूर. काय त्रास होता तुम्हाला?
म्हणजे कमरापासून तर हातपाय पूर्णच गेले माझे.
पूर्णच गेले ते?
होय.
पूर्ण एवढं जाणत पण नव्हतं आणि
काहीच नाही, मग चाललं आणि त्याला काहीच येत नव्हतं, वजन तर नाही तर नाही, पण काही चालताच येत नव्हतं.
बरं, आणि वाकायला पण त्रास व्हायचा?
वाकायला बिन समजा म्हणजे असं पूर्ण बंदच झालं ते.
हो का? वर्षापासून त्रास होता?
एक वर्ष झालं मला.
एक वर्ष झालं का? बरं, या अगोदर कुठं दाखवलं होतं तुम्ही?
मी आता औरंगाबाद नाही, पण इथंच आलो मग औरंगाबाद.
बरं, औरंगाबादला इकडे दाखवलं.
इथं जास्त.
बरं, आता आपल्या जे आपण तुमच्यावरती संयुक्त उपचार पद्धतीने ते उपचार केले, ते तुम्हाला कसे वाटले?
एकदम योग्य वाटले.
बरं, किती आराम मिळाला मग?
100% झाला.
100% आराम मिळाला.
100%.
बरं, आता तुमच्यासारख्या पेशंट काय सांगाल तुम्ही?
हा, मग इथं जे म्हणजे मी स्वतः घेऊन येतो कोणत्या पेशंट मला सांगितलं की लगेच इथंच घेऊन येतो मी.
हो, बरं, आपला स्टाफ वगैरे कसा वाटला होता?
एकदम मस्त वाटलं.
एकदम मस्त.
एकदम.
बरं, चाल, थोडं वाकून दाखवा आम्हाला थोडं.
आता काय नाही, आता किती वाकायला कसं बी चाललं.
हा.
एकदम टाका टाका.
बरं, थोडं बरोबर.
तसं काही नाही राहिलं.
हा.